मिरज विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास महायुतीतील पक्षांची संख्या अधिकच वाढू लागली आहे कारण आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात यांनी देखील मिरज विधानसभा लढवण्यास इच्छुक असल्याचे जाहीर केले सचिन खरात स्वतः मिरज विधानसभेसाठी इच्छुक असून लवकरच ते स्वतः मिरज मतदारसंघाचा दौरा करणार असून या मतदारसंघाच्या लोकांचे प्रश्न समजून घेणार आहेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सचिन गट हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मित्रपक्ष आणि महायुतीचा घटक पक्ष आहे सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये आरक्षणाचा विषय चाललेला आहे मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये तसेच मुस्लिम समाजाला पाच टक्के शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळाले पाहिजे लिंगायत समाजाला अल्पसंख्याकाचा दर्जा मिळाला पाहिजे आणि बार्टीच्या दोन हजार बावीसच्या विद्यार्थ्यांना आणि सारथी महाज्योतीच्या दोन हजार तेवीसच्या पात्र विद्यार्थ्यांना फेलोशिप तात्काळ देण्यात यावी यासाठी लवकरच राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्यांची भेट घेणार आहे असंही सचिन खरात यांनी म्हटलं महाराष्ट्र राज्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्षातर्फे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर महायुतीमध्ये मित्र पक्ष आणि घटक पक्ष म्हणून गेले दहा वर्षापासून आम्ही काम करत आहोत आमची मध्यंतरी गेल्याच आठवड्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्षाची राज्य कार्यकारिणीची बैठक झाली या बैठकीमध्ये सर्व जिल्ह्यातील जिल्हाध्यक्षांनी ठराव पास केलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण मिरज विधानसभेची निवडणूक लढावी असे त्यांनी ठरावपास केलेला आहे आणि तसं मला पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आदेश दिलेला आहे परंतु मी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मिरज या ठिकाणी आज स्वतः सांगलीमध्ये येऊन आज मिरज विधानसभेसाठी इच्छुक आहे हे आपल्या माध्यमातून जाहीर करत महाराष्ट्राला आहे परंतु मी सांगू इच्छितो मिरज मतदारसंघ मिरज मिरज तालुक्याची ओळख ही हॉस्पिटलनं ज्या या ठिकाणी जास्तीत जास्त हॉस्पिटल आहे परंतु या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलला कमीत कमी डॉक्टर असतात आणि कमीत कमी मशिनरी असते म्हणजे हा प्रत्येक आवाज उठवण्यासाठी आम्ही या भागातून आणि नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी या भागातून आम्ही इच्छुक असल्याचं जाहीर करत आहे आजच मी स्वतः आजपासून या मतारसंघाचा मिरज मतदारसंघाचा मी दौरा करणार आहे आणि नागरिकांच्या आडी अडचणी आणि प्रश्न समजून घेणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचे प्रश्न सोडण्यासाठी नक्कीच मी विचार करणार आहे दुसरी गोष्ट सगळ्यात माझं सांगायचं म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा विषय चाललेला आहे आमच्या पक्षाची ठाम भूमिका आहे की मुस्लिम समाजाला शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये पाच टक्के आरक्षण मिळालं पाहिजे कारण मुस्लिम समाजाचं अत्यंत प्रमाण शिक्षणामध्ये आर्थिक व्यवस्था चांगली नसल्यामुळे शिक्षणामध्ये आयु अत्यंत कमी अडीच टक्के प्रमाण आहे त्यामुळे आमची स्पष्ट इच्छा आहे की मुस्लिम समाजाला शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे आणि पुढे जाऊन एक सांग सांगू इच्छितो लिंगायत समाजाला अल्पसंख्याचा दर्जा लवकरात लवकर मिळाला पाहिजे कारण लिंगायत समाज गेल्या कित्येक वर्षापासून राज्यामध्ये आंदोलन करत आहे आणि मागणी करत आहे त्यामुळे आमची स्पष्ट भूमिका आहे की लिंगायत समाजाला सुद्धा अल्पसंख्याक दर्जा मिळाला पाहिजे दुसरी गोष्ट आमची स्पष्ट इच्छा आहे की मिरज मतदारसंघ हा येणाऱ्या काळामध्ये मिरजचा मोठ्या प्रमाणावर विकास व्हावा मिरज मतदारसंघाचा म्हणावं तितका विकास झालेला नाही असं लोकांचं मत आहे त्यामुळे मिरज मतदारसंघ नक्कीच आमच्या माध्यमातून आम्ही असा प्रयत्न करणार आहे की येणाऱ्या काळामध्ये मिरज हे पिंपरी सारखं दिसलं पाहिजे पिंपरी चिंचवडमधील ज्या नागरिकांना सुविधा मिळतात सोयी मिळतात त्या सुविधा मिरजमधील जनतेला मिळायला पाहिजे याच अपेक्षेने याच हेतूने मी स्वतः आज येथे मिरज विधानसभेसाठी इच्छुक आहे असं स्पष्टपणे जाहीर करत आहे